चांगला कलर. नमस्कार पोरीनो, बरे आहे का? मी पण बरे आहे. सद्गुरू. मी आज का नाही शंकरपाळ्या बनवणार आहे गोड. तर बघा आता मी काय काय घेतले शंकरपाळ्यासाठी. एक वाटी दूध घेतले, एक वाटी साखर घेतली, त्या बारक्या बारक्या चार वाट्या मैदा घेतला आहे, आपलं घरचं तूप घेतलं आहे अर्धी वाटी, आणि वेलच्या दोन तीन बारीक करून घेतले त्या. तर आपण मळूया आता. आपण आता एक वाटी दूध ओतूया, पुन्हा आता एक वाटी साखर होते ह्याच्यात, ही वेलची पावडर टाकूया, ही अर्धी वाटी घरचं साजूक तूप आहे, ही तूप टाकूया. मिश्रण का नाही आपण साखर विरघळेपर्यंत हलवून घेऊया चांगलं एकसारखं. ह्याच्यात पाणी घालायचं नाही अजिबात, म्हणजे चांगल्या मऊ खुसखुशीत होते त्या, पदर चांगले सुटते ती शंकरपाळ्याला. घालायचं हलवत हलवत. आता असं हलक्या हातानंच मळायचं, म्हणजे चांगले पदर सुटते ती, छान होते ते शंकरपाळ्या. आपलं पीठ मळून झाले आता. आता आपल्या शंकरपाळ्या खुसखुशीतच होणार आहे त्या. आता दहा मिनिटं आपण भिजत ठेवूया ह्याला. गोल गोळा करायचा, असं जरा जाडच लाटायच्या, लय पातळ नाही लाटायच्या. म्हणजे लाटून घेतल्या मी अशी जाडच लाटायची, लय बी पातळ लाटायची ना, म्हणजे चांगले पदर छान दिसते ती, सुटते ती, खायला खमंग लागते, खुसखुशीत लागते. आता आपण कापून घेऊया. जरा अशाच कापायच्या, लय बी मोठ्या नाही बारक्या नाही, मध्यम साईजच्या. पूर्ण कशा झाल्यात आपल्या शंकरपाळ्या, एकसारख्या झाल्यात का नाही छानपैकी. तुम्हाला मोठ्या साईज करायचा असला तरी करू शकता. मी आपल्या अशा साईजच्या केलेत बघा. बघा कशा छान फुग फुया मस्त फुगणार आहेत टमटमीत. जरा जाडच अशाच करायच्या, लय पातळ करायच्या नाहीत. चला आपण आता सगळ्या करून घेऊया. बघा पुरीनू कशा झाल्या शंकरपाळ्या आपल्या सगळ्या कापून घेतलेत आता. चला आपण आता तळून घेऊया. चला पुरीनू तेल तापलं आपलं, आता आपण आता तळून घेऊया. बघा पुरीनू आपल्या शंकरपाळ्याला कसा कलर आलाय छान, असा तांबूस तांबूस कलर येतो भाजायच्या तळायच्या. बघा कसा छान कलर आला. बघा आपल्या कशा झाल्या शंकरपाळ्या, कशा तळ्यात मस्त, कसा कलर आला छान. आपण आता सगळ्या तळून घेऊया अशा. बघा पुरीनं आपल्या शंकरपाळ्या तयार आहेत. बघा किती छान झाले त्या. बघा मस्त कसे पदर सुटले ती, कशा खुसखुशीत झालेत बघा. हे का कसे पदर सुटलेत, कशा झाल्यात आपल्या शंकरपाळ्या. तुम्ही पण अशाच करा. बघा किती छान झाले, खाऊन दाखवतो तुम्हाला. एकच नंबर झाले त्या. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असली पुरीनो तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.